पुणे शहरात गेल्या काही दिवसात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यासह खुनाच्या तीन घटना घडल्या आहेत. त्यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण झाला आहे.
Snow Music Studio.
या विरोधात Police आयुक्त अमितेश कुमार ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. शहरातील गुन्हेगारी नेस्तनाबूत करण्यात येईल, त्यासह गुन्हेगारांना ईट का जवाब पत्थर से देण्यात येईल, असा सज्जड दम पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिला.
Snow Music Studio.
ते प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. आंदेकर यांचा खून कौटुंबिक संपत्तीचा वाद आणि पूर्ववैमनस्यातून झालाय. आंदेकर यांचा खून कट रचून करण्यात आलाय. त्यासाठी आरोपींनी दीड वर्षापूर्वी परराज्यातून पिस्तूल खरेदी केल्याचे तपासात समोर आले आहे.
Snow Music Studio.
आंदेकर खून प्रकरणातील सर्व आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे अकरा अन्वये कारवाई करण्यात येणार आहे. या आरोपींविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्यात येणार आहे.
Snow Music Studio.
Andekar खून प्रकरणात पंधरा आरोपींना अटक केली आहे. अन्य तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. हा गुन्हा गंभीर असल्याने अल्पवयीन आरोपींना सज्ञान ठरविण्यासाठी कार्यवाही करण्यात येणार आहे, असं पोलीस आयुक्त यांनी म्हटलं. I T कंपन्यांच्या परिसरातील काही व्यक्तींकडून हाऊसकीपिंग आणि वाहतुकीचे कंत्राट मिळवण्यासाठी कंपन्यांवर दबाव टाकण्याच्या घटना समोर आल्या आहेत.
Snow Music Studio.
याबाबत चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. I T कंपन्यांना दमबाजी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस आयुक्तांनी दिलाय.
Snow Music Studio.
गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. गांजा आणि ड्रग्ज विक्री करणाऱ्यांविरुद्ध विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. मोका एम पी डी एची कारवाई झालेल्या खून, खुनाचा प्रयत्न आणि कारागृहातून जामिनावर बाहेर आलेल्या सातशे छप्पन्न गुन्हेगारांची यादी तयार केली आहे.
Snow Music Studio.
या गुन्हेगारांवर कारवाई करण्यात येणार आहे, असं पोलीस आयुक्तांनी सांगितलंय.